हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी रवा आणि पोह्यापासून काहीतरी अप्रतिम अशी एक डिश पाहणार आहोत. पूर्वतयारी न करता अगदी झटपट होईल अशी एक डिश आपण आज नाश्त्यासाठी पाहणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, एक वाटी रवा घेतलाय, त्याच वाटीने मोजून एक वाटी पोहे घेतलेले आहेत. समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे, शक्य होईल तितकं बारीक वाटायचं. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी ही पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला. अगदीच पावडर होत नाही, थोडंसं दाणेदार राहतं. आता त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे आपल्याला. कोणत्याही भांड्याने तुम्ही मोजा, पण पोहे, दही आणि रवा हे तीनही समप्रमाणात घ्यायचे. हे मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचं. बघा, दही टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा मिक्सर लावून घेतलाय मी आणि हे छान वाटून घेतलंय. आता हे यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण बॅटर व्यवस्थित काढून घ्यायचे. जर तुम्ही अजूनही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटलं होतं ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातले आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्या संपूर्ण गाठी फोडून घ्यायच्या ते बघा. आपल्याला यापासून काय बनवायचं आहे ह्याचा कदाचित तुम्हाला अंदाज आला असेल आत्तापर्यंत. जर तुमच्या लक्षात आलं असेल की आपण नेमकं काय बनवतोय तर ते मला लगेच कमेंट करून सांगा की ताई आम्ही आधीच गेस्ट केलं होतं. तर बघू शकता तुम्ही, इथे मी सगळ्या गाठी अशा फोडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडासा इनो घालायचा आहे. म्हणजे इनोच्या पॅकेटमध्ये जितका इनो असतो ना त्याचा चौथा भाग इतपतच आपल्याला इनो घालायचा आहे, अगदी थोडासा. आणि त्यावरती पुन्हा थोडंसं पाणी घालून हे छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा, इनो घातल्यानंतर ना लगेचच फेटायला घ्यायचं. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची, कारण की इनो खूप लवकर ॲक्टिवेट होतो ना, त्यामुळे. आता बघा, हे छान असं फेटून घेते मी. कमीत कमी एक मिनिटभर तरी आहे ना फेटून घ्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे झाकून बाजूला ठेवू शकता 5-10 मिनिटासाठी. पण सकाळची कशी जरा घाई असते आणि आपल्याला जास्त वेळ न घालवता ही रेसिपी करायची आहे, त्यामुळे मी लगेचच करायला घेणार आहे आता. तर आपलं बॅटर बघा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. खूप पातळही करायचं नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असंच बॅटर हवं आपल्याला. एक 5 मिनटं जर भिजत ठेवलं ना तर तो रवा थोडा फुलतो आणि मग पुन्हा थोडं पाणी घालावं लागतं. बघा, थोडं घट्ट झालेलं आहे आता. आता यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे बघा.
तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घालायचे, कमी जास्त, कारण की बॅटर कोणाचं जास्त असेल कोणाचं कमी. आणि आता हे थोडंसं रवा फुगला आहे ना, त्यामुळे मग थोडंसं पाणी घालून घेतलं आहे मी, कारण की रवा आहे आणि तो फुगतोच. थोडा रवा फुगला की मग त्यात पुन्हा ॲडजस्ट करायचं पाणी. जर व्यवस्थित असेल तर नाही घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी घातल्यानंतर ना पुन्हा बघा मी फेटून घेतले. फक्त 5 मिनटासाठी मी हे बाजूला ठेवलं होतं, जास्त वेळ ठेवलेलं नाही आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास असं ठेवू शकता किंवा अजिबातच नाही ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता एक पॅन ठेवायचा आहे. पॅन छान गरम करून घ्यायचा, त्याला तेल लावायचं. आणि आता तर सगळ्यांनाच कळलं असेल आपण डोसे करतोय. हे रवा आणि पोह्याचे डोसे ना खरंच खूप जास्त छान होतात. त्याचबरोबर कशी जाळी येते त्याला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते बघा पुढे. बघा पळीच्या साहाय्याने असं हे बॅटर घालून घ्यायचे आपल्याला आणि छान एकसारखं पसरवून घ्यायचे. जसे नॉर्मली आपण डोसे करतो ना अगदी त्याच पद्धतीने हे सुद्धा डोसे आपल्याला करून घ्यायचे. ते खूप मोठा करत नाही आहे मी आणि खूप बारीकही नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, अगदीच पातळ नाही करणारे, थोडेसे जाडसर ठेवणारे, म्हणजे कसं ते मऊ होतात आणि मुलांना खायला खूप छान वाटतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पातळसुद्धा डोसे करू शकता. जाळी बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे अजिबातच. हे थोडं वरचं बॅटर सुकलं ना की थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही अगदी दोन्ही साईडनी मी छान भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरची बाजू नाही भाजली तरीसुद्धा चालणार आहे, पण मला दोन्ही साईडनी भाजलेलं आवडतं म्हणून मी तसं भाजलेलं आहे. तर बघा मस्त असा आपला पहिला डोसा, उत्तप्पा, अप्पम जे काही तुम्ही म्हणाल ते झालेलं आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोसे करून घेते. माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. बघू शकता तुम्ही किती सहज हे डोसे होतात ते, अगदी सहज टाकतासुद्धा येतात आणि उचलायलासुद्धा सोपे जातात, चिटकतसुद्धा नाही अजिबात तव्याला. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने करून बघा. घाईच्या वेळेमध्ये खरंच खूप अप्रतिम आहे ही डिश, कारण की सकाळच्या घाईमध्ये मुलांना काहीतरी जर द्यायचं असेल टिफिनला किंवा नाश्त्याला तर तुम्ही नक्कीच करू शकता. खूप वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हे संपूर्ण रेडी होतं, वाटण्यापासून ते थोडं ठेवण्यापर्यंत आणि डोसे करण्यापर्यंत. तर बघू शकता सगळेच डोसे खूप छान झालेले आणि खरंच खूप मस्त लागतात. चटणीसोबत, चहासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा अगदीच घाईमध्ये मुलांना केचपसुद्धा देऊ शकता ह्यासोबत टिफिनला. तर बघा दाखवते मी तुम्हाला किती सॉफ्ट आणि मस्त झाले ते. आता मी तेल लावलं होतं, तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि ह्यामध्ये एक 8 डोसे झाले होते, जी मी वाटी दाखवली होती तुम्हाला त्या वाटीने 8 डोसे होतात. तुम्ही जर मोठी वाटी घेतली तर जास्त होतील.
तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच एकदा करून पहा. नवीन असाल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच एक सबस्क्राईब करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. तर चला चटणीसोबत आता मी एन्जॉय करते, तुम्हीसुद्धा नक्कीच करा, खा आणि मला कळवायला विसरू नका रेसिपी कशी झाली होती. सगळ्यांना महत्त्वाचं म्हणजे आवडली की नाही घरामध्ये ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या अशाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.